पॅडीदादा सुरजला सल्ला देत आहेत आणि सुरजला ते आवडलं नसल्यामुळे सूरज त्यांच्यावरती आवाज वाढवून बोलत आहे, त्यांच्यावरती भडकलेला दिसत आहे. तर नेमकं काय झाले आपण पाहूयात. पॅडीदादा सुरजला म्हणत असतात की आता या आठवड्यामध्ये नॉमिनेट करताना काही गोष्टी तू लक्षात घे. आपल्याला बिग बॉस सांगतील की कुठल्या निकषांवरती नॉमिनेट करायचं आहे, त्यावेळेस तू ते नीट ऐक. आणि जर बिग बॉसने सांगितलं की ह्या मागील आठवड्यातील खेळांवरती खेळांवरील गोष्टींमध्ये कुणाचा खेळ आवडला नाही त्या गोष्टींवर नॉमिनेट करायचं, तर तू ते लक्षात घे की कोण नीट नाही खेळलं. आणि जर बिग बॉसने दुसऱ्या काही गोष्टींवरती सांगितलं तर त्या कुठल्या गोष्टी आवडल्या नाहीत त्याला तू घ्यायचं आणि नॉमिनेट करायचं असं ते सांगत असतात. तर त्यानंतर सूरज म्हणतो की त्यावेळेस तुम्ही मला सांगा ना, मला नाही कळत आहे. पॅडीदादा म्हणतात की हो, ह्या सल्ल्यांचे ना दहा हजार रुपये मला प्रत्येक सल्ल्याचे द्यावे लागतील आणि ते तू लिहून ठेव, बाहेर गेल्यानंतर मला ते द्यावे लागतील. मग सूरज म्हणतो की असं असतं वय. पॅडीदादा म्हणतात की मग कसं असतंय, मग जा त्या निकुताईकडे, ती देईल तुला सल्ले. आता सूरज म्हणतो की निकुताई कुणाची? मग पॅडीदादा म्हणतात की आता घनश्यामनंतर ती तुझीच निकुताई आहे ना. मग सूरज म्हणतो की अहो निकुताई कुणाची, माझी नाही ती, घनश्यामची अशी निकूची आहे. पॅडीदादा म्हणतात चाय नाही ताय. त्यानंतर सूरज म्हणतो की ती घनश्यामची होती कॉपी, निकुताय, माझी नाही. असं म्हणल्यानंतर पॅडीदादा म्हणतात की जरा आवाज कमी करून बोल. मग सूरज म्हणतो की मग मला तसलं बोलायचं नाही, मग मला नाही आवडत मला असलं कुणी काय बोललेलं. मग पॅडीदादा म्हणतात की मग तिच्याकडे कसा मसाज करायला जातो. सूरज म्हणतो की तिनंच बोलवलं होतं मला की ये इकडं तुझं डोकं चोळून देते म्हणली होती, मी नव्हतो गेलो. मग पॅडीदादा म्हणतात की मग तीच सांगेन तुला ह्याला याला नॉमिनेट कर, ह्याचा ह्याचं काय कारणं सांगेन, मग तू तसंच करश करशील ना. सूरज म्हणतो की तसं कसं, कुणी काय बी सांगणार आणि मी ऐकणं असं असतंय काय, मला कळतंय की तेवढं, असं तो म्हणत असतो. त्यानंतर मग ते म्हणतात की मग ती परत म्हणेल मी तुझं डोकं चोळून दिलं आणि तू मलाच नॉमिनेट केलं. त्यानंतर सूरज म्हणतो की असं कसं होईल. त्यानंतर पॅडीदादा त्याला म्हणतात की बघ बाबा आता तुझं तू काय करायचं ते कर.